नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण अमृत योजनेअंतर्गत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची MPSC नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 म्हणजे राज्यसेवा परीक्षा उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य योजना जी आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं 2024-25साठीचे जे अर्ज आहेत तर ते सुरू झालेले आहेत. तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती मी जी आहे तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 घेण्यात आली त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आला होता 12 मार्च 2025 रोजी जो आहे तर तो निकाल आलेला आहे आणि त्यामध्ये पात्र झालेले उमेदवार जे आहेत मुख्य परीक्षेसाठी त्या उमेदवारांना अर्थसहाय्य योजना जी आहे तर ती सुरू झालेली आहे. अमृत योजनेअंतर्गत अर्ज जे आहेत ते खुल्या प्रवर्गातील उमेदवारच करू शकतात आणि इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, विमुक्त जमाती आणि विशेष मागास प्रवर्ग या उमेदवारांसाठी महाज्योतीचे जे आहेत अर्ज सुरू झालेले आहेत. त्याच्या संदर्भातला डिटेल माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो पाहिला नसेल तर एकदा तुम्ही पाहून घ्या. हे खुल्या प्रवर्गासाठी जे अर्थसहाय्य दिलं जाणार आहे त्याच्या संदर्भातली माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृततर्फे राज्यातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील अमृतच्या लक्षित गटातील उमेदवारांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजे MPSCच्या राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी व मुख्य मुलाखतीच्या पूर्वतयारीसाठी उत्तीर्ण उमेदवारांना प्रोत्साहनात्मक अर्थसहाय्य सन 2024-25 योजना राबवण्यात येत आहे. सन 2024-25मध्ये राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2024 उत्तीर्ण झालेल्या आणि आर्थिक सहाय्य लाभ घेण्यास इच्छुक असलेल्या उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. यासाठी संबंधितांना www.mahaamrut.org.in या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत आणि अर्ज करण्यापूर्वी सूचना व्यवस्थित वाचायच्या आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला अर्ज भरता येणार आहेत. महाअमृतच्या माहिती संदर्भातले किंवा या योजनेसंदर्भातली माहिती जी आहे ती वृत्तपत्रामध्ये दिली जाणार नाही. याच्या संदर्भातली संपूर्ण डिटेलमध्ये याच्यात सांगण्यात आलेले आहे. याच्या संदर्भातली माहिती फक्त अमृतच्या वेबसाईटवरच तुम्हाला पाहायला मिळणार आहे असंही याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. माहिती व ऑनलाईन अर्ज भरताना काही शंका आल्यास तुम्हाला अमृतसोबतच संपर्क साधावा लागणार आहे आणि याच्यासाठी अर्ज जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. कार्यालयाचा पत्ता जो आहे महाराजा सयाजीराव गायकवाड उद्योग भवन, 5वा मजला, औंध, पुणे येथे आहे. ऑनलाईन अर्ज जे आहे ते तुम्हाला 17 एप्रिल 2025पर्यंत करता येणार आहे. तर ऑनलाईन अर्जाची प्रत व अपलोड केलेल्या कागदपत्राची स्वसाक्षांकित प्रत हार्ड कॉपी अमृत संकेत संस्थेत पाठवण्याचा अंतिम दिनांक 24 एप्रिल 2025 असेल आणि अर्ज करायला सुरुवात होणार आहे 17 एप्रिल 2025पासून. तर ही होती अमृत योजनेसंदर्भातली जी माहिती आहे, तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.